नमस्कार मित्रांनो, कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती मी निलेश आगरे पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. अ, तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय अ, गाणे शूटिंगसाठी चाललो आहे. एक गाणं आमचं आजच्या दिवशी येईल, बाकीची गाणं गाणी काही दिवसांनी दोन दोन दिवसाच्या गॅपने येतील. तर आज सर्वांना मैत्री दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आता आम्ही चाललोय शूटिंगला. कशा पद्धतीने आम्ही शूटिंग करतो तुम्हाला दाखवणार आहे. तर हा आहे आमचा ढोलकी पट्टू आणि सर्वांचा लाडका अंकित शिंदे, राहुल भडवलकर, त्याच्या मागे आमचे एडिट मास्टर अ, प्रदीप मिरजोलकर, परत अ, सुहास धनावडे, अ, नितीन घाटगे आहेत. अ, बा- आपला काय रे वायंगणकर, संकेत अ, संकेत वायंगणकर आणि सार्थक आहे आणि इकडे नितीन घाटगे. चला, आणि आमचे सर्वांचे लाडके सिद्धेश सरमळकर पण बघू शकता तुम्ही, सर्व पाणी वगैरे घेऊन निघाले. चला आता चाललोय आम्ही वरती शूटिंगसाठी. तर चला बघूया कशा पद्धतीने शूटिंग करतोय.
अरे संघाच्या इकडे
हा ना, तिकडे नाही दिसणार.
पुढे गेला.
दिसताय का पार्टी? अजून कोण बाकी आहे पार्टी?
अरे प्रवीण आणि यायचं बाकी होतं
तर मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीने अं, गावच्या गावच्या ठिकाणी जसं आपण फिरायला जातो तसं इकडे वाटतंय.
ड्रोन ड्रोन येतो काहीतरी
हम्म. आता आपल्याला खूप वरती जायचं आहे अजून. या साईडला पण गावच्या सारखी एकदम हिरवळ वगैरे आहे बघा. हे आहे आपलं मुंबई आप्पापाडा, मालाड आप्पापाडा. तर चला आता वरती वरती जाऊया. हा पण ड्रोन उडवतोय.
दिसतोय ना आम्ही? उतर असंच वरती आमची शूटिंग करायला गाण्याची.
<laughs>
म्हणतो ना. आता इथे आम्ही डोंगर चढायला सुरुवात केली आहे. हे सगळे आमचे मित्रमंडळी चालतात आहे.
गेलो त्याच्या लगेच गेलो, बोललो कोणाला बोललास रे? बोललो, भोसडीच्या इथे जायचं असेल ना तर नीट राहा. त्याची बहीण अरे दादा नाही रे, तो असंच बोलला, त्याला मजाकमध्ये त्याला वाटलं तो ऐकत नसेल. म्हणून पण मलाच बोलला ना तो, तू कसं बोलत नव्हता किती वर्ष. ही गाडी बाई गाडी ती.
वॉच करून ते जवळ गेले.
मला माहिती आहे, तू मला शिकवू नको, तुझी शहर माझ्या बहिणी काय करायचं.
होय, आंघोळ बिंघोळ करून मारतील ते.
हम्म.
तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय गाण्याची शूटिंग करायला आणि नक्की बघा गाण्यामध्ये आमच्या कशा पद्धतीने व्हरायटी आहेत आणि कशा पद्धतीने आम्ही शूटिंग करतोय.
ओम साईराम.
हा, पूर्ण बघा तुम्ही. पहिला गणपती.
बस बस सुहास लवड्या जमताय ते कर. नाही ते हात नाही टाकला. हे करू शकतो, एडिट करू शकतो ते.
झाला आमचा चालू. बॅक कर नाही कर.
मोबाईल हँग आहे तुमचा.
अरे बॅक कर नाही कर, येणार बघ. ए सिद्ध्या, चार वाजून गेले. गाणं आला, गाणं टाक. काकाला सांगा व्हिडिओ आपल्या ग्रुपवर टाका, काकाला शेअर करतो सगळे.
सगळ्यांना शेअर करा रे आधी.
हे आपल्या व्हिडिओ मध्ये सर्वांना शेअर करताना, आपले पोरं करताना जरा.
या.
हा ये शेअर करा, व्हिडिओ का शेअर करतो सगळ्यांना आपण व्हिडिओ गाणं लगेच. एकाच्या मोबाईल गाणं वाजवा.
स्पीकरवर
लाव ना.
कोकणातला फेमस काजू आमच्याकडे असा काजू तुम्ही खावा काजू.
तर मित्रांनो बघू शकता आताच आमचं गाणं अपडेट झालेलं आहे यूट्यूबला. कशा पद्धतीने आपले सर्व मित्र बघा सर्वांना शेअर करण्यात बिझी झाले, बघू शकता तुम्ही. तर कोकणातली चाकरमणी या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण अजून काही गाणी आमची या कोकणातील चाकरमणी या यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत.
वाजतोय बघा रे.
तर बघा कशा पद्धतीने आपल्याला जो आपल्या सोबत जोपर्यंत मित्रांची साथ असते साथ असते तोपर्यंत आपण कोणतंही कार्य सिद्धीस न्यायला आपण तयार असतो, कारण त्याच्यासाठी मित्रांनो असं एकीचं बळ असावं लागतं. बघू शकता कशा पद्धतीने शेअर करण्यात व्यस्त झालेत माझे मित्र, आणि काही खाण्यात पण आहेत, काही बोलण्यात गेले, काही चुन्यात गेले, काही पुण्यात गेले. <laughs> त्याच्यातला आमचा हा एक बंड्या वायगणकर.
झवाडी मस्त ऑडोमॉस लावून आलं पाहिजे.
पण ते फुल स्क्रीन केलं म्हणून.
बोललो ना नीट गाणं
जास्त नको.
नाही तिथं नाही
अपलोड झालं तेव्हा नीट नाही झालं,
तर लाईव्ह आहे ते. थांब दोन मित्र, तुझी दोन मिनिटं जर म्हटलं ना तर पण दाखवणार पहिले ते प्रीमियर होतो ना म्हणून तो.
गाणं नीट अपलोड नाही झालं बघ.
फोटो येतो फक्त. ओके, काहीतरी ऍक्शन असणार ते. हा थांबव आता. तर मित्रांनो आता शूटिंगसाठी आमचे कॅमेरामॅन सुहास धनावडे आणि प्रदीप मिरजोलकर यांनी उत्कृष्ट प्रकारे असा कॅमेरा आता सेटअप लावून घेतला. आता बघूया कोणाच्या गाण्याची कशी शूटिंग करतात ते. आपल्याला जास्त काही शूटिंग करायचे नाही, शॉर्ट शॉर्ट जे आपले अंतर आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला आपल्या व्हिडिओ टाकता येईल अशासाठी आपण व्हिडिओ करतोय. आता बघूया, आजूबाजूला बघू शकता चांगल्या प्रकारे असा दृश्य आहे. गावच्या गावच्या आठवणीत रमावं असं हा आपला मुंबईतला हा निसर्गरम्य बघा, हिरवंगार असा निसर्ग, खूप अशी मोठमोठी झाडे या साईडला.
वायरिंग आहे कुठे पहिले?
तर मित्रांनो ही जागा आहे ना फॉरेस्ट, तर आम्ही इकडे क्रिकेट खेळायला पण येतो. बॉक्स टाईप उत्कृष्ट प्रकारे खेळण्यासाठी हा ग्राउंड आहे. इकडे तुम्हाला पूर्ण ग्राउंड दाखवतो ह्या साईडून. तर हा आहे मित्रांनो बॉक्स टाईपसाठी खेळण्यासाठी हा चांगल्या प्रकारचा ग्राउंड आहे. खूप जण येतात, पण आता पावसाळा चालू झाल्यामुळे कधी कधी येतात पोरं पाऊस कमी असेल तर. पण आता दोन दिवस पाऊस आहे आणि त्याच्यामुळे कोण आलेच नाही आज. तर कोण आले नाहीत म्हणून आम्ही पण आज शूटिंग करायसाठी आलो आहे. तर बघू शकता आमची गँग, कॅमेरामॅन बघा. आणि नवीनच गाणं आमचं आता यूट्यूबवरती अपडेट झालं आहे, ते मन लावून एकदम ऐकतायत आमचे सिद्धेश सरमळकर. आणि खाण्यासाठी पण खूप खूप काही घेऊन आलेत पिशवीतून बघा. आणि हे आमचे राहुल भडवलकर.
नमस्कार. अजून आपली पाच गाणी येणार आहेत पुढे, तरी तसेच या गाण्याला आम्हाला भरभरून प्रेम द्या. सगळ्यांनी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
चला चला बघूया कशा पद्धतीने आता काय करतात. तर पुढे पुढे आपण व्हिडिओ करतच राहू. थोडे आता सेटिंग करून घेऊया. चला थोडा टाइम थांबूया.
इथे आमचा फोटोग्राफर आहे, कॅमेरामॅन प्लस फोटोग्राफर
थांब थांब,
Nitin Ghadge.
तिथपर्यंत वरती जातो बघ ना, तिथपर्यंत जातो, एवढा जातो.
नाही जाड झालं की तीर घेतलं नाही. काय झाला?
तर मित्रांनो बघा कशा पद्धतीने शूटिंगचं काम चालू आहे बघा. कारण मित्रांनो असे हौशी कलाकार आणि तर मित्रांनो हे गाणं काही दिवसातच तुमच्या यूट्यूब चॅनलवरती येईलच. या त्यासाठी कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलला नक्की शेअर करून ठेवा, लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो लवकरच हे गाणं कोकणातील चाकरमानी या यूट्यूबवर यूट्यूब चॅनलवरती येईल. तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आता दुसऱ्या गाण्यासाठी तयार होत आहेत आपले सुहास धनावडे. बघूया कशा पद्धतीने आता आपल्याला गाण्यासाठी ॲक्शन करतात ते. तर त्यांना आता तयार मेकअप मॅन आमचे सिद्धेश सरमळकर थोडे पावडर वगैरे लावून कशा पद्धतीने सजवतात बघूया.
व्हिडिओ तर काय बनवतोय बघ आधी व्हिडिओ कसा बनवतोय.
कारण मित्रांनो एक गाणं बनवायच्या मागे खूप काही मेहनत असते. ती कशा पद्धतीने मेहनत करावी लागते तुम्ही मित्रांनो बघू शकता.
ए तोच घेतो अँगल.
नाही इकडे घे, हा घे ना.
क्रीम दाखवतो सिक्रेट.
तर आमचे कॅमेरामॅन इकडे कॅमेरा सेट करत आहेत, कुठल्या कुठे कसं कॅमेरा घ्यायचा ते बघतायत. तोपर्यंत आमचे प- प्रवीण पाष्टे बघा काहीतरी वेगळं करण्याच्या प्रयत्नात आहेत, नवीन काहीतरी.
हा, असं असंच घे.
झुळझुळ माता चंद्रभागा, चरणी तुझ्या वाहे झुळझुळ माता चंद्रभागा. अजून घेतो, दुसरं घेतो.
अशा पद्धतीने चालले तयारी बघा मित्रांनो. गाणं ऐकण्यासाठी फक्त पाच मिनिटं जातात, पण त्याला पूर्ण तयार करण्यासाठी किती वेळ जातो बघा.
एक काम कर, गाडी करून
तर मित्रांनो, आता दुसऱ्या गाण्याची शूटिंग चालू झाली आहे. आता सुहास धनावडे बघूया कशा पद्धतीने आता आपलं ॲक्शन करतात ते.
हे काय नाही, बरोबर आहे, सुरू कर. हे लय मागे पुढे घेतला गाणं, मागे लास्टला घे एकदम. हे मेला आम्हाला पण ठेवा.
अरे बराच आणला.
त्याने कुठे?
उरले झाले.
शोभून शिव पार्वतीचा कोणी, शोभून शिव पार्वतीचा कोणी, पायी बांधून घुंगरू नाचे, पायी बांधून घुंगरू नाचे, येता चतुर्थीचा तो सण.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, तेवढंच घे.
अ, तर चला मित्रांनो, आता आमची शूटिंग संपन्न झालेली आहे, पूर्ण शूटिंग करून झाले. तर आता वाजलेत सात साडेसात वाजलेत. आता आम्ही निघालोय अ, परतीच्या प्रवासाकडे. आता चाललोय घरी. बघू शकता कशी लाईन लागले आणि मच्छर मित्रांनो इकडे खूप भरपूर आहे. मच्छर मच्छरने आम्हाला वैताग दिलाय. अ, तर नक्की व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अ, इतरांना शेअर करायला विसरू नका. चला, बाय बाय, टाटा.